जरांगे आणि सरकारची चर्चेची गाडी सोयरे या शब्दावरती अडलेली आहे रक्ताच्या नात्यातल्या सगळ्या नातेवाईकांना आई आणि पत्नीच्या नातेवाईकांनाही आरक्षण द्या अशी मनोज जरांगे यांची मागणी होती तर आई किंवा पत्नी रक्ता ही रक्ताच्या नात्यात येत नाही त्यामुळे कायद्यानुसार त्यांना आरक्षण देता येणार नाही असं गिरीश महाजन म्हणाले तरी ही सोयरे हा शब्द सरकार आरक्षणामध्ये घेईल असंही जरांगेंनी म्हटलंय देशाभर असा नियम नाही की नवरा बायको असेल तर बायकोला त्यात गृहित धरावं नवऱ्याच्या सर्टिफिकेटवर किंवा तिच्या भावाला असेल तिच्या भाच्यांना असेल तिच्या वडिलांना ते सर्टिफिकेट द्यावं असं कुठेही कायद्यामध्ये नाही आहे हे सगळं मी सगळं कायद्याचं सगळं ते जे आहे लिखित तेच त्या ठिकाणी आणलेलं आहे पण तू आमच्याकडून जे लिहून दिलं गेलेलं आहे त्यावेळेला सोयऱ्या हा शब्द त्याच्यामध्ये आला आणि त्यामुळे सोयरे म्हणजे कोण तर आपले व्याई आणि या शब्दावर थोडी गाडी आमची आणलेली आहे पण तू ते कायद्यात कुठे बसत नाही ते लिहिलं गेलं असेल पण ते कायद्यामध्ये कुठे कदापि बसत नाही मी ही भूमिका आमची स्पष्ट भूमिका धनांजी पटेल सगळी सांगितलेली आहे मला वाटतं ते यावर सकारात्मक विचार करतील आणि या सगळ्या प्रश्नावरून मार्ग निघेल शब्द मध्ये घेतील ही मराठा समाजाला खात्री आहे आणि एक जनता म्हणून सरकारकडं तर राज्याचं पालक होतोय मराठा समाज ह्या महाराष्ट्रातली जनता आहे आणि त्यांचे आहेत म्हणून ते मार्ग काढतील आणि ते शब्द आत घेतील